संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या वैष्णवी आत्महत्या प्रकरणात एक धक्कादायक वळण आलंय. 7 दिवसांपासून फरार असलेले तिचे सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलेत. पण अटक होण्यापूर्वी या दोघांनी जे धाडस केलं त्यावरून सगळ्यांचंच डोकं गरगरतंय. वैष्णवीच्या मृत्यूवर सगळा महाराष्ट्र दुःख व्यक्त करत असतानाच हे दोघे मात्र आरामात हॉटेलमध्ये बसून मटणावर ताव मारत होते. होय, मटण पार्टी. आणि याचा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. 17 मे रोजी तळेगावमधल्या तांबडा पांढरा रस्सा हॉटेलमध्ये हे आरोपी दोस्तांबरोबर जमून मटणाच्या थाळ्या रेटत होते. एकीकडे पोलीस त्यांच्या मागे ससेमिरा करत होते आणि इकडे हे दोघं मस्तपैकी रस्सा साजूक हाणत होते. पण पोलिसांनीही हार मानलेली नव्हती. सीसीटीव्ही फुटेज हाती लागताच त्यांनी सर्च ऑपरेशनला वेग दिला आणि अखेर आज पहाटेच स्वारगेट परिसरात फिल्मी स्टाईलनं राजेंद्र आणि सुशीलला अटक करण्यात आली. अटक करतानाचे व्हिडिओ सुद्धा समोर आले असून त्यात हे दोघं जरा बुजलेले पण पोलिसांच्या हातात शरण आलेले दिसतायत. आता या दोघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी होणार असून अधिक तपास सुरू आहे. संपूर्ण प्रकरणावरून लोकांमध्ये चीड आहे. वैष्णवीला न्याय मिळणार का, हा मोठा प्रश्न सध्या उभा राहिलाय. बाकी काय सांगायचं, काय माणसं असतात रे. एकीकडे घरात मुलगी संपवली जाते आणि दुसरीकडे हे सासरे दीर मटणाचा घास घेऊन हसतायत. शेवटी काय, कर्माला कोणी चुकू शकत नाही म्हणतात ते खरंय. Bureau report, Maharashtra news 24.